विधानसभेच्या निवडणुका अवघ्या दोन महिन्यावर आहेत आणि अ, अनेक उमेदवार जे आहेत ते विधानसभेची आता तयारी करू लागले आहेत. अ, वसमत विधानसभेसाठी सध्या एका नावाची जोरदार चर्चा आहे आणि त्यांचं नाव आहे गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज. नेमकं ते निवडणूक का लढवत आहेत, त्यांना वसमत विधानसभेचा वेगळा काय असा विकास करायचा आहे, हेच आपण अ, जाणून घेणार आहोत. आणि आज माझ्यासोबत आहेत अ, गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज. महाराज, नेमकं विधानसभा लढवायचं हे अ, डोक्यामध्ये कल्पना म्हणजे कशी काय आली, नेमकी काय?
अ, विधानसभा निवडणूक लढवण्याची कल्पना खऱ्या अर्थाने आपण पाहत आला असाल की आज वसमत विधानसभेचा कितपत विकास झालेला आहे. आज या वसमत कार्यक्षेत्रामध्ये जवळजवळ अ, पाच कारखाने आहेत, परंतु पाच कारखान्यापैकी किती कारखाने राहिलेत, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आशिया खंडामध्ये नंबर दोनला ओळखला जाणारा प्लाऊडचा कारखाना, की आज त्याची काय परिस्थिती आपण सर्वजण पाहत आहात. खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी हजारो मुलांना तिथं रोजगार मिळत होता, परंतु तो रोजगार त्या ठिकाणी आज मिळत नाही आहे. जर विचार केला तर आज त्या ठिकाणचा तो विकास तो ते कारण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांसाठी अनेक प्रश्न आहेत. शेतीमालाला भाव न मिळणे, शेती चे अनुदान कुठल्याही प्रकारचं असेल, जे की बाबा शेता शेतीचे अवजारे असतील, पीक विमा असेल. आत्ताच आपण सगळ्यात हिटलिस्टवर असलेलं हिंगोली जिल्हा पीक विम्यासाठी आज किती प्रत्येक शेतकऱ्याला पीक विमा आलेला होता, परंतु तो पीक विमा गेला कुठे, कुणाच्या घशात गेला, याचाही विचार आज या ठिकाणी केला आहे की बाबा अशी जर परिस्थिती ह्या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये जर होत असेल तर आमच्यासारख्या एका संन्याशानं राजकारणामध्ये का येऊ नये का?
हा, नेमकं म्हणजे तुम्हाला तुमच्या समर्थकांनी ही मागणी केली का की विधानसभा लढवावी? आणि आपण जर पाहिलं तर परभणी नांदेड रोडवर वेगळेच अशा आशयाची काही रंगरंगोटी केलेली आहे की खूप झाले कमिशन खोर, निवडून आणू गुरुपादेश्वर, अशा आशयाचं तिथं ते मजकूर लिहिलेलं आहे. नेमकं काय?
बरोबर आहे ना, कारण समर्थक तर मला म्हणतायत की बाबा बापू तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे, कारण त्यांना माहीत आहे की कुठल्याही प्रकारचा आम्हाला खिसा नाही, हा कुठल्याही प्रकारचा किस्सा नाही. हे भगवं वस्त्र आम्ही परिधारण केले कशासाठी, राष्ट्रासाठी समर्पित झालेली माणसं होतो आम्ही. जसं की बाबा आम्हाला आतापर्यंत पैशाची गरज नव्हती, आताही नाही, पुढेही नाही आणि कधीच राहणार नाही. खऱ्या अर्थानं आमचं जीवन समर्पित आहे ते राष्ट्रासाठी आहे. इथल्या सर्व प्रत्येक मतदारा प्रत्येक मतदारांमध्ये आहे, प्रत्येक व्यक्तीसाठी हे माझं जीवन समर्पित झालेलं आहे. आणि साहजिक आहे, मी आतापर्यंत, आता तुम्ही म्हटलात की बाबा खूप झाले कमिशनखोर, आतापर्यंत आपण बघत आलात की कुठलंही काम असलं की त्याला कमिशन द्यावं लागतं आणि मग नंतर ते काम केलं जातं. तसं या ठिकाणी नाही आहे. आमच्याकडे कसं आहे, आम्हाला कुठल्याही प्रकारची कमिशनाची गरज नाही ना, लेकरं ना बाळं आहे ना, आम्हाला संपत्ती कमवून कोणासाठी ठेवायचे, आम्ही राष्ट्राला समर्पित झालेली माणसं आहेत. त्यामुळे आमची जी काही या ठिकाणी जी जी तळमळ आहे की बाबा वसमत विधानसभेचा विकास झाला पाहिजे, तिथल्या तरुणांचा विकास झाला पाहिजे, यासाठी आज मा आमचे जे समर्थक आहेत ते वसमत विधानसभेसाठी तुम्ही बापू निवडणूक लढवा म्हणून जोर धरून आहेत.
अ, दुसरा विषय असा आहे की शेतकऱ्यांच्या हळदीचा भाव जो आहे तो एकोणीस हजारावरून घसरला आहे, चौदा हजारावर गेला आहे. सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे, या संदर्भात कोणीही बोलायला तयार नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायला तयार नाही, कसं बघता याच्यात?
खऱ्या अर्थाने इथले लोकप्रतिनिधी यांनी त्या ठिकाणी प्रश्न मांडले पाहिजेत की बाबा आज कुठल्याही प्रकारचा हळदीला भाव नाही आहे, सोयाबीनला भाव नाही आहे, मग इथला शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी हा कसा जीवन जगेल? कारण या याचा जर आपण विचार केला तर त्याला दुसरं काही साधन नाही आहे ना. शेती शेती ही एकमेव त्याचं साधन आहे. आणि त्यातली त्यात मला एक म्हणायचं की इथली जी निर् निर्यात बंदी आहे, जे की आज हळदीची जी निर्यात बंदी आहे ते त्या ठिकाणी आपण प्रश्न मांडले पाहिजेत, लोकसभेमध्ये मांडले पाहिजेत, राज्य विधान विधानसभेमध्ये मांडले पाहिजेत. तर इथले लोकप्रतिनिधी हे कधी प्रश्न मांडत नाहीयेत, याचा विचार यांनी केला पाहिजे. या अनुषंगाने इथल्या ज्या शेतकऱ्यांना सुद्धा न्याय भेटला पाहिजे, तो एक सुद्धा मुद्दा आहे की त्यांच्यासाठी सुद्धा मी माझं जीवन समर्पित करणार आहे.
अ, अशी देखील चर्चा आहे की आता तुम्ही भगवाधारी आहात म्हणलं की पक्ष जो असतो तो भाजप असतो प्रामुख्याने. अशी चर्चा आहे की आता कोणत्या पक्षाकडून तुम्ही उभं राहणार आहात हे जाणून घ्यायचे वसमत विधानसभेतील जनतेला, नेमकं काय?
कसं आहे, आता सध्या हिंदुत्ववादाचा पक्ष म्हटलं तर भारतीय जनता पार्टी आहे, हे सर्वांच्या मनामनामध्ये बिंबलेलं आहे. परंतु आता जे पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो निर्णय शीर्षावंद असू शकतो आणि कारण जे समर्थक जे बोलतील त्या अनुषंगाने आम्ही पुढचा निर्णय घेऊ किंवा त्याचा विचार आताच केला जाणार नाही. नेमकं भारतीय जनता पार्टीमधनंच आपण निवडणूक लढवायची का स्वतंत्र लढवायची का कुठल्या अनेक शिवसेनेतून लढवायची, अनेक पक्ष आहेत. त्यामुळं कारण आपल्याला एकच आहे की इथल्या वसमत विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक जीवाचा उद्धार झाला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्यांचं दिवस बदलले पाहिजेत, प्रत्येक कष्टकरी असेल, शेतमजूर असेल, मग तो व्यापारी असेल, प्रत्येकांमध्ये दिवस चांगले आले पाहिजे, एवढाच एक उद्देश आहे.
अ, म्हणजे पक्ष वगैरे अजून काही ठरवलं नाहीये तुम्ही?
नाही, अजून पक्ष वगैरे काही ठरवलेला नाही आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज. आणि विधानसभेच्या निवडणुका या दोन महिन्यावर येऊन ठेपल्यात आणि निवडणूक तर लढवायची आहे पण पक्ष अजून ठरलेला नाही, अशी प्रतिक्रिया जी आहे ती गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज यांनी आपल्याला बोलताना दिली आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.